Hello, welcome back to another video. So आता मी चाललोय लग्नात आणि आम्ही मस्त असे सगळे रेडी झालो. हे बघा अर्चना ताई आहे. तुमचं नाव सांगा.
प्रियंका.
त्यांचं नाव प्रियंका ताई आहे. आता मी चाललोय लग्नात आणि गावाकडचं लग्न कसं असतं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता मी जातो आणि आम्ही तिघी जण कसं दिसतं ते पण सांगा. इकडे बघा. हां चला चला की आता इथंच ही करता का?
पकडते. नाही, माझा व्हिडिओ काढता का? मी चालत तिथनं व्हिडिओ काढ.
हा बर. लग्न तिथं चालू झालंय आणि आमचं इथं बघा व्हिडिओ काढायचं चालू आहे अजून. धन्यवाद. तर आमच्या इथं ना आदल्या दिवशीच बारात काढतात, पण इथं ना लग्नाच्या दिवशी पण काढली होती आणि आदल्या दिवशी रात्री पण काढली होती. त्यानंतर ऊन खूप जास्त होतं, पण मी बुगलं पूर्ण पॅक केलं होतं, टोपी, त्यानंतर मग गॉगल हे सगळं घातलं होतं. त्यानंतर मग ह्यांच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ घेतला. खरं तर ह्यांच्यासोबत व्हिडिओ काढायचं मला वेळच भेटला नाही, त्याचं पण कारण मी तुम्हाला पुढे सांगेन. त्यानंतर संसार सेटमध्ये ना सगळं काही दिलं होतं, खूप छान वाटत होतं. फ्रीज, कूलर म्हणजे सगळं काही दिलं होतं. त्यानंतर इथं बघा बाहेर गाणे चालू आहे, डीजे चालू आहे बाहेर. आणि इथं बघा बायांचं आणि मुलींचं कसं डान्स चालू आहे, खूप छान डान्स करत होत्या.
आपण या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान दिला, आमच्या या शुभकार्यामध्ये सहभागी होऊन आमचा आनंद
त्यानंतर आम्ही तिघींनी भरपूर म्हणजे भरपूर व्हिडिओ काढले, पण फोटो काढायचं राहून गेलं, म्हणजे की 2-3 फोटो काढले, पण व्हिडिओच्या नादात ना आम्ही फोटोज काढले नाहीत. पण खरंच खूप भारी वाटलं, आमच्या तिघींची बॉन्डिंग खूप मस्त झाली होती. त्यानंतर आम्हाला एक रील पण काढायची होती, पण ॲक्च्युली झालं असं की गाण्याचा आवाज खूप म्हणजे खूप जास्त आणि जोराने येत होता, त्यामुळे ना आम्हाला रीलचं जे सॉन्ग आहे किंवा जे व्हॉइस आहे ना ते ऐकूच येत नव्हतं. म्हणून म्हणले की चला जाऊ दे नंतर काढू. त्यानंतर ना नवरीबाई आणि नवरदेव हे घोड्यावरती त्यांची बारात असते ना ते सगळं फिरून झालं होतं. त्यानंतर त्यांची एंट्री म्हणजे की त्यांचं स्वागत करायचं चालू होतं. खूप छान दिसत होती नवरीबाई. तर तुम्ही बघू शकता किती क्यूट आणि किती सुंदर दिसते ना, खूप छान दिसत होती. तर मी झूम करून व्हिडिओ घेतलाय, तुम्ही बघू शकता. गावाकडच्या लग्नाची मज्जाच वेगळी असते, खरंच खूप भारी वाटलं आणि लग्न पण खूप छान झालं. घेऊ का व्हिडिओ?
100 व्हिडिओ तर झाला असेल आम्ही घरापासून निघल्यापासून.
Hello hello hello.
तर लग्न ना जास्त काय लांब नव्हतं, म्हणजे की घराजवळच लग्न होतं आणि खूप छान पद्धतीने लग्न झालं. तिथं जवळच मंदिर आणि शाळा पण आहे जवळच. खूप छान लग्न झालं होतं. त्यानंतर बुबू पण खूप म्हणजे खूप छान दिसत होता. सगळेजण म्हणत होते की किती छान दिसतोय, एकदम स्टायलिश दिसतोय, एकदम चिकना दिसतोय असं पण म्हणत होते. पण त्याला ना खूप भयंकर नजर लागली. संध्याकाळी खूप जास्त रडत होता, तो गप्पच बसत नव्हता. मग संध्याकाळी त्याची आईने नजर काढली तेव्हा मग थोड्या वेळानं तो शांत झाला, नाहीतर खूप म्हणजे खूप जास्त रडत होता. आणि 5 वाजता झोपला होता, सॉरी 4 वाजता झोपला होता आणि 8 वाजता सुटला. त्यानंतर मग तो रडायला चालू झाला की तो गप्पच बसत नव्हता.
कार्तिक कुठे सोडला? हॅलो,
तर अक्षता पडल्यानंतर ना सगळेजण जेवण करायला बसले आणि इथं बघा पहिली पंगत बसली आणि इथं आम्ही सगळेजण बसून खूप असे गप्पा मारत होतो. तर खूप दिवसानंतर भेटल्यानंतर ना बऱ्याच अशा गप्पा मारायला भेटतात आणि खूप छान वाटतं. आम्ही सगळेजण एकदम फ्रीली बोलत होतो आणि इथं बघा मी व्हिडिओ शूट करत होते म्हणून इथं बघा ते थोडेसे लाजल्या. त्यानंतर मग आम्ही पण जेवण करायला बसलो. खरं तर मी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, खरं तर माझ्या लक्षातच नव्हतं व्हिडिओ शूट करायचं वगैरे, पण ठीक आहे मी थोडं थोडं असं व्हिडिओ शूट केला आणि सगळेजण म्हणत होते की किती छान व्हिडिओ वगैरे बनवते, आम्ही सगळे तुझे व्हिडिओ बघतो आणि किती पेमेंट येतं असं तसं सगळेजण मला म्हणत होते आणि खूप कौतुक करत होते. त्यानंतर इथं बघा आम्ही जेवण करायला बसलो आणि बुबू पण खूप दमवत होता मला. तुम्ही जे काय काम करता त्या कामाबद्दल जर कोणी तुमचं कौतुक केलं तर खरंच खूप भारी वाटतं, तसंच मला पण वाटत होतं. चला मग बाय.